सोलापूर शहरातील लष्कर परिसरातील नळबाजार चौकात रविवारपासून मंगळवारपर्यंत सलग तीन दिवसात चौघांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. बंद घरात छोट्याशा खोलीमध्ये गॅस गळती झाल्याने ही घटना घडल्याचे परिसरातील नागरिक सांगत आहेत. या घटनेत बलरामवाले कुटुंबातील पाच जण बेशुद्धावस्थेत आढळल्यानंतर त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दुर्घटनेत रविवारी रात्री दोन चिमुकल्यांचा हर्ष वय सहा वर्ष, अक्षरा वय चार वर्ष यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सोमवारी एक सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता चिमुकल्यांची आजी विमल मोहनसिंग बलरामवाले वय साठ यांचेही निधन झाले. त्या तिघांवर सोमवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. आता या घटनेत आणखी एक दुःखद बातमी समोर आली आहे. या दोन्ही चिमुकल्यांची आई रंजनाबाई युवराज बलरामवाले वय पस्तीस यांचाही मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी सकाळी उपचारादरम्यान मृत्यू झाला. या कुटुंबातील शेवटची व्यक्ती युवराज मोहनसिंग बलरामवाले वय चाळीस यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे लष्कर बेडरपूल परिसरासह संपूर्ण सोलापूर शहरात हळहळ व्यक्त होत आहे. सरकारने या कुटुंबाला घरासाठी मदत करावी अशी मागणी लोधी समाजातून पुढे आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.